आत्ता माझी इथे देवपूजा झालेली आहे. रांगोळी काढते मी खाली इथे देवाच्या समोर. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या
खूप खूप शुभेच्छा.
तुमची आषाढी एकादशी कशी गेली ती आम्हाला नक्की सांगा.
कॉमेंटमध्ये शेअर पण करा ते आमच्यासोबत.
आता मी बाहेर रांगोळी काढायला घेतलेली आहे.
मग तिथे आपण ब्लॅक कलर टाकून मग बाजूला व्हाईट रांगोळीने ठिपके टाकून घेऊ.
तुम्ही बघताय तिथे आता चम्मचने व्यवस्थित गोल गोल करून घेते मी आणि एक पेन्सिलच्या मदतीने फुलं तयार करून घेते.
तुम्ही एखादी काडी पण घेऊ शकता बारीक. तिथे असे मस्त फुलं सगळे तयार करून झाले. आता त्याच्यात कलर भरू, पिवळा आणि लाल. तुम्ही दुसरे कोणते पण कलर घेऊ शकतात. हे पहा,
इथे मुलगा पण आहे माझा.
फक्त इथे ट्राय करत होतो आम्ही हे फक्त याच्याने पेन्सिलने. मग नंतर त्याच्यात कलर भरू. अशा पद्धतीने विठ्ठलांचा टिक्का आम्ही इथे बनवून घेतलाय.
आता इथे मुलाची मदत घेतली मी नाव टाकण्यासाठी. त्याला म्हटलं नाव काढून दे तिथे रांगोळीवर. आणि मी इथे व्हाईट कलरने
त्याला नाव हे करून घेतलंय,
आणि तिथे एक पिवळा कलर आणि लाल कलर.
लाल कलर.
आम्ही केंद्रात जात होतो तेव्हा रस्त्यात आम्हाला मुलं दिसले. बघा किती सुंदर सजून जा आलेले आहेत मुलं शाळेत. किती गोड दिसताय मुलं. आता आम्ही आलोय तिथे केंद्रात. म्हटलं आज एकादश आहे म्हणून चला केंद्रात जाऊन या.
आम्ही इथे प्रदक्षिणा घालत होतो.
हे पा स्वामी समर्थांचे
केंद्र ना. हाय गाईज, सकाळची रुटीन तर तुम्ही पाहिलीच आमची.
हाय गाईज,
तर मी दुपारी ब्लॉग करायचं विसरली, माझे काही कामं होते त्याच्यामुळे. तर आता संध्याकाळचं मी रुटीन दाखवत.
रुटीन तुम्हाला दाखवतो. आणि
तर आता स्वयंपाकाला तर उपासाचंच बनवायचं आहे आपल्याला. तर मी रताळूची एक रेसिपी दाखवणार आहे आणि बटाटा साबुदाणे वडे बनवणार आहे. तर चला मग आपण सुरुवात करूया. तुम्हालाही मी देत
चला तर मग पहिले आपण रताळू बनवायची रेसिपी बघून घेऊया. पहिले आम्ही हे चार पाच रताळू घेतले, त्यांचे हे साल काढून घेऊ आपण. अशा पद्धतीने छालून घ्यायचे सगळे.
ती हे करते मी आता. हे बघा, यांचे असे हे काढून घ्यायचं आणि गोल गोल चकली करून घ्यायची ह्या पद्धतीने. आता मी हे सर्व ह्या पद्धतीने गोल गोल चकरी कापून घेते. ह्या पद्धतीने चकल्या करून घेतल्यात. आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तूप टाकून घेते. तुम्ही तूप गावठी टाका, तुमच्याकडे जे असेल ते.
दोन चमच तूप टाकून घेतले आम्ही इथे,
आता त्यामध्ये गोल केलेल्या चकल्या सर्व टाकून घ्यायच्यात आपल्याला.
म्हणजेच रताळू.
ते थोडं मिक्स करून घेते मी आता व्यवस्थित. आणि त्यामध्ये साखर टाकून घेऊ आपण. आता तुम्हाला किती गोड पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही साखर टाकून घ्या. आणि हे पण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मी गॅस कमीच ठेवलेला आहे. आता त्यावर झाकण झाकून ठेवू, पाच मिनिटासाठी साईडला ठेवून घेऊ.
इथं आम्ही उकळलेले बटाटे घेतले, त्यांचे साल काढून घेऊ आपण.
इथे माऊ साल काढते, तेवढ्यात मी चटणी बनव बन बनवायची तयारी करून घेते. हे बघा, यामध्ये मी शेंगदाणे थोडेसे आणि पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मी यामध्ये टाकून घेतल्या आणि आता मिक्सरमधून फिरून घेते.
हे बघा, हे असं वाटून घेतलं मी. आता हे रताळू पण बघून घेऊ आपण कसे झाले. हे बघा, आता पाणी सुटलंय याचं, साखरेचं पाणी सुटलंय. हे बघा, हे असं पाणी सुटलंय. तर आपल्याला हे शिजून घ्यायचं. अजून पाच दहा मिनटं परत मी झाकून ठेवते. पाच पाच मिनिटांनी मी बघत राहिले. हे बघा, बटाट्याचे पण साल काढून झालेली आणि माझ्याकडे साबुदाणे होतेच,
रात्रीचे भिजवून ठेवलेले.
मी ह्यामध्ये काढून घेते. थोडीशी मो मोठी पातेली माझ्याकडे. हे एका साईडला ठेवते आणि ह्यामध्ये बटाटे किसून घेते.
किस
हे बघा, माझे बटाटे किसून झालेले आहेत. आता साबुदाण्यामध्ये बटाटे टाकून घेते मी. एक वाटी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते त्याच्यात आणि वाटलेलं जे आपण मिरचीचं आणि शेंगदाण्याचं आहे ना ते वाटण मी टाकून घेते. थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेते आणि ते छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता मध्ये मी इथे रताळू पण बघून घेते. आता इथे मी पाच मिनिटासाठी फुल गॅस करून घेते आणि परत झाकून ठेवते. हे बघा, झालेले येते. हे बघा, आता हे थंड झाल्यावर आहे ना व्यवस्थित होऊन जातील. आता मी गॅस बंद करून देते आणि हे एका साईडला ठेवून देते. तिने आता मला तर नाही गरज आहे याच्यात काही टाकायची.
आता हे बघा, मी गोळा घेतलेला आहे आणि दोघं हाताच्या तळ हाताने व्यवस्थित दाबून घ्यायचा आणि कडेकडेने गोल करून घ्यायचं आहे आपल्याला.
हे व्यवस्थित झालेले. तुम्हाला वाटलं तर काही ला टाक टाकायचं असेल, अजून गरज पडत असेल तर शेंगदाण्याचं कूट तुम्ही वरून टाकू शकता.
हे बघा, ह्या पद्धतीने इथे माऊचं पण मध्ये मध्ये चालू आहे बनवायचं.
पण हे बघा, व्यवस्थित येत आहे.
या पद्धतीने आमचे असे सगळे बनवून झाले आहेत. आता आम्ही तेलात त्यांना फ्राय करून घेणार आहोत.
थोडा आपल्याला कमीच गॅस ठेवायचा आहे आणि मध्ये मध्ये थोडंसं चेक करत राहायचं आहे आपल्याला. आणि दोघं साईडने छान लालसर करून घ्यायचे आहेत आपल्याला.
ते पण तिथे दिसतच असतील तुम्हाला कसे लाल लाल झालेत ते. अशाच पद्धतीने दोघं साईड आपण लाल करून घ्यायचे आहेत त्या.
झालेत आता हे मी काढून घेते.
त्यांचा आवाज पण भारी येत होता, पण आम्ही तो बंद करून दिला.
आता हे बघा, माझे सर्व तळून झालेले आहेत वडे. मी एक तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा किती छान झालेले आहेत.
म्हणून पण पूर्ण शिजले होते ते.
इथे अमूलची मस्ती दही घेतली आम्ही आणि एका पातेलीत टाकून घेतलं. इथे इथे तिखट टाकून घेऊ, थोडंसं नमक आणि थोडीशी साखर टाकून घेऊ आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीने त्याचा पिंक कलर येतो आणि चटणी तयार झाली. हा आमचा ताट आम्ही व्यवस्थित तयार करून घेतला आहे. चला तर मग आता दे आधी देवाला नव नैवेद्य दाखवून देऊ आपण. हे पहा, अशा पद्धतीने.
कशी वाटली मग आमची रेसिपी तुम्हाला?
प्लीज घरी ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
आवडली असेल तर लाईक, शेअर
आणि सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला टच करा.
चला मग भेटूया आपण
पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय आणि गुड नाईट तुम्हाला सर्वांना.